नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 29 डिसेंबर वार रविवार रोजी आज मराठवाड्यात सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये आज आपणास घेऊन आलो. पहा मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने नांदेडचा बाजार भरलेला आहे. तरी खूप आज बाजारमध्ये तुरळक जनावर आलेत, म्हणजे जास्त बाजार नाही आज फुल. चला तर जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो, दादा कुठली आहे म्हैस? सौदाच घेऊ की. कुठली आहे म्हैस? पेंडू, शेलू पेंडू.
शेलू पेंडू.
बर बर, जापर आहे. पहा मित्रांनो, किती आहे इथाचे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही काय?
हा.
काय किंमत सांगितली? 170. कधी जणली आहे?
आता सकाळी.
बर बर, सकाळी पहाटे 5 वाजता. पाहून घ्या मित्रांनो, पाठीमागून मस्त सडा गिडाला एकदम चांगले आहे. दुधाची काय खात्री दादा?
दुधाची आता पारट्यापणी 5-5 दिली.
5-5 दिले. कासाला काय दिलंय?
गंगाधर मारुती धुळगुंडे.
बर बर, कासाला काय दिलंय?
कासाला हल्या.
हाल्या दिलाय. पाहून घ्या मित्रांनो, या ठिकाणी सौदा चालू आहे. कुठलेच घेणार? कोणतं गाव आहे मामा? केवढ्याला मागितली? हे किवळा बाबुळगाव. बरं बरं, आम्ही टेळकी जाऊ. केवढ्याला मागितली?
140ला.
140ला मागितली. 500 रुपयात बयाना देऊन सौदा चालू आहे.
चालू आहे.
बघा, झाला तर लाईव्ह चालू ठेवा. बोला, तुमचं चोल द्या, मी घेतो लाईव्ह सौदा तुमचा. हो, नाही नाही, बरोबर बोलाले, त्याला काय त्याची काय अडचण नाही. हा मित्रांनो, लाईव्ह सौदा व्हाले.
म्हणा तुम्ही. तुम्ही म्हणा. म्हणलं की 170.
बरोबर सांगा.
तुम्ही म्हणा द्यावा असं म्हणा. तुम्ही म्हणा.
तुम्हाला काय झाली ती किंमत करून घ्यायची आपल्याला.
हो, किंमत साधा आहे भाऊ. म्हणा तुम्ही म्हणा.
सहा दात वगैरे आहे. बर, बघा होते काय लाईव्ह सौदा.
90.
होते काय सौदा? होते सौदा?
बरोबर आहे की माल बी आहे तसा, मालाला भाव द्या.
एकच राहते.
मारत्या भावात द्या मला.
मालाचं मोल करून देणार आहोत.
मालाचं मोल देणार बी आहे.
नो.
56.
ते 56.
59.
59.
66.
66.
48.
48. ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो हो दिली.
हा, ठीक. दादा, हिचे काय सांगितले?
75,000.
75. कुठली होय?
किक्की.
किक्कीचे होय. कधी जणली आहे?
10-12 दिवस.
पहा मित्रांनो, गावरानमधून आहे. 75,000 रुपये सांगायला तर 10-12 दिवस झालं खाली येऊन. काय कासला?
हा, रेडको आहे, रेडको.
रेडको आहे. बर, दुधाची काय खात्री हिची?
तीन तीन तीन.
बर, ही तुमचीच होय काय?
नाही, तीन.
बर बर, 3-3 लिटर खात्री आहे दुधाची. तर सांगा मोबाईल नंबर.
932223.
932223.
3801.
3801. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होतील की?
100%.
ठीक आहे, ठीक. मामा, आज आपल्या दावणीला किती आहेत म्हशी?
8 म्हशी.
8 म्हशी. हिचे काय सांगितले जाफरीचे?
170.
1,70,000 रुपये सांगायला. दुधाची काय गॅरंटी?
12 लिटर.
12 लिटर दोन्ही टाईमचं, 6-6 लिटर टाईमला. मावशी म्हैस घ्यायला आल्या. <laughs> चला, नाही म्हणाले ते. अरे कधी वेली वेली की काय कसं आहे? कधी वेली?
6-7 दिवस झाले.
7 दिवस झाले. काय कासला? पहा मित्रांनो, जाफरमध्ये आहे. 7 दिवस झालं खाली येऊन. दुधाची खात्री?
धुळ्याची माल.
बर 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 बर, धुळ्याचा माल आहे. बर बर, काय किंमत सांगितली? 1,70,000 रुपये सांगायला. या जाफरचे काय सांगितले? 1,85,000. ही कधी खाली झाली? 5 दिवस. काय कासाला हिच्या? खाली आहे. हिची काय खात्री दुधाची? पहा मित्रांनो, शेपूट गोंडा पांढरा आहे. जाफर मोठ्या क्वालिटीत आहे. किती वेळ विताची असेल? तिसऱ्या नाही काय? बर बर. मामा, ह्या जाफरचे 1.65 सांगाल्या. ह्या गाभण किती दिवस राहिलेत? 8 दिवस घेईल. बर बर, काय दुधाची खात्री? बर बर, ही गाभणच आहे का? येलेली आहे. बर बर, हिचे काय सांगितले? 1.65, 1,65,000 रुपये सांगायले. पहा मित्रांनो, खाली झालेली आहे म्हैस. किती वेळ आहे? तिसऱ्या नाही ना. काय दिलं कासाला? हाले आहे काय? बर बर, हे कोण्या जातीमध्ये येते? ज्या परत आहेत काय सगळ्या? बर, हिची काय सांगितली या? बर मामा, या म्हशीत काय सांगितले? 1,60,000 सांगायला. बर बर, हिचा दुधाची खात्री?
पाच पाच चालू आहे. हे या लागट किती किती महिन्याचे आहे? लागट 4 महिन्याचे आहे. हिचे काय सांगितलं दाम? बरं, हिचे काय सांगितले? हे किती महिन्याचे आहे? 6 महिन्याचे आहे. हिला दूध आहे की ते पहिले
एक टाइम आहे, दोन एक टाइम.
एक एक टाइम. हिला किती आहे एक टाइम? हिला 4 लिटर, तिला 4 लिटर.
4 लिटर.
पाहून घ्या, यांच्याकडे पाच सहा म्हशी आहेत. जाफर, सगळी जाफरची दावण आहे. कोण्या नावाने दावण ओळखली जाते मामा?
सोमाप्पा.
सोमाप्पा नावाने दावण ओळखले जाते. तुम्ही कोणतं गाव?
राठी.
राहटी सोमेश्वर.
हां हां
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 96
हा. 96
0 4 0 6 5 3 88.
0 4 0 6 5 3 88. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, कमी रमी होती.
ही लागलेलीच आहे काय? खाली आहे.
हो, लागली की.
किती महिन्याची घ्यायला लागलेली?
ही 4 महिन्याची.
4 महिन्याची लागलेली आहे. पहा, मामाकडे एकूण 7-8 म्हशी आहेत. पूर्ण जाफर म्हशी आहेत. सोमेश्वर राहाटीचे व्यापारी आहेत.
गुजरातचा माल.
माल सर्व गुजरात आहे यांच्याकडं. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण यांच्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता.